आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे प्रस्थापित पक्षांसाठी दबाव गट म्हणून काम करणार आहे. त्यातूनच पक्षाकडून राज्यात बावीस मतदारसंघात चाचपणी सुरू आहे, अशी माहिती पक्षाचे प्रदेश पदाधिकारी बाळ शेडगे यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. पक्षाच्या प्रतिमेला हानी पोहोचवणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याचे संकेतही शेडगे यांनी दिले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन बळकट करण्याच्या उद्देशानं Kolhapur लोकसभा मतदारसंघ समन्वयक बाळ शेडगे Kolhapur दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी मनसेच्या जिल्हाध्यक्षपदी राजू दिंडोर्ले आणि शहर अध्यक्षपदी प्रसाद पाटील यांची नियुक्ती केली. याचबरोबर काही तालुका अध्यक्ष आणि अन्य पदाधिकाऱ्यांना निवडपत्र दिली. यानंतर पत्रकारांशी बोलताना शेडगे यांनी लोकसभा निवडणुकीत मनसे निर्णायक भूमिका बजावेल असं सांगत राज्यात बावीस जागांवर चाचपणी सुरू आहे, निवडून येण्याची क्षमता असणारे उमेदवारच या निवडणुकीत उभे केले जातील असंही सांगितलं. पक्षाच्या प्रतिमेला हानी पोहोचवणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याची गय केली जाणार नाही असा इशाराही शेडगे यांनी दिला. यावेळी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.